नमस्कार मित्रांनो, जी मराठी वाहिनीवरती Tula Japnar aahe ही मालिका कमी वेळामध्येच प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. या मालिकेमध्ये अंबिका हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. चला तर मग पाहूया अंबिकाची खरी जीवन कहाणी. अंबिकाचे खरे नाव Pratiksha shivankar असे आहे. प्रतीक्षाचा जन्म 20 एप्रिल 1993ला गडचिरोली येथे झाला. ती 2025 नुसार 32 वर्षांची आहे. त्याचबरोबर प्रतीक्षा ही ग्रॅज्युएट असून तिने आपले ग्रॅज्युएशन पुण्यामधून पूर्ण केले आहे. प्रतीक्षा ही एक मॉडेल आणि ॲक्टर आहे. प्रतीक्षाला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्याचबरोबर ती कॉलेजमध्ये असताना तिने अनेक नाटकांमध्ये विशेष भूमिका साकारल्या आहेत. हे सर्व करत असताना तिला 2019मध्ये कॉलेज डायरी या चित्रपटाची ऑफर आली. त्यानंतर तिने 2022मध्ये सोनी मराठीवरील जीवाची होते काय या मालिकेपासून ती प्रेक्षकांच्या घराघरापर्यंत पोहोचली. प्रतीक्षाने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमातून विशेष भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर प्रतीक्षा ही विवाहित असून तिच्या नवऱ्याचे नाव डॉक्टर अभिषेक साळुंके असे आहे. आणि प्रतीक्षा आता आपल्याला जी मराठी वाहिनीवरील Tula Japnar aahe या मालिकेमध्ये अंबिकाची भूमिका साकारताना दिसत आहे. ची ही भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, Tula Japnar aahe या मालिकेतील अंबिका म्हणजेच अभिनेत्री Pratiksha shivankar हिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.